Buldhana शहरालगत असलेल्या ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये विविध हिंस्त्र प्राणी वास्तव्यास आहेत. त्यामध्ये अस्वलाची संख्या अधिक असून तीन ते चार वर्षे वयाचे एक भले मोठे अस्वल मोताळा परिक्षेत्रात अंतर्गत येत असलेल्या तरोडा रायपूर शिवारातील एका विहिरीमध्ये पडल्याची माहिती वनविभागाला प्राप्त झाली होती. त्यावरून वनविभागाचे कर्मचारी आणि रेस्क्यू पथकाने तत्काळ घटनास्थळी भेट घेत अथक परिश्रमानंतर अस्वलाला सुरक्षितरित्या रेस्क्यू केले आहे.
रस्ता घे, रस्ता घे, घे इकडे, घे इकडे.
मोबाईल नाही तो जिक्याचा मोबाईल आहे तो.
मा बोला मा. अरे तुम्ही जागा ना. इधर लो, इधर लो.